माजी आमदार संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईत भाजपची ताकद वाढली असून त्यांना पुन्हा भाजपमध्ये घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही भाजप नेतृत्वाकडे संदीप नाईक यांना पुन्हा भाजपमध्ये घेण्याचे सांगितले आहे. गणेश नाईक यांच्याशी संबंधित असलेल्या नवी मुंबईतील जनतेने पुन्हा एकदा मंत्री गणेश नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी आमदार युवा नेते संदीप नाईक यांच्या नेतृत्वात नवी मुंबई मनपा चुनाव लढण्याचे मागणी जोर धरली आहे. अशा परिस्थितीत नवी मुंबईतील नागरिकांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
माननीय माजी आमदार संदीपजी नाईक साहेब यांनी जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये नवी मुंबईमध्ये भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर संदीप नाईक साहेबांनी दिघापासून ते बेलापूरपर्यंत अनेक छोट्या छोट्या भागांमध्ये भाजपची ताकद वाढवलेली आहे, भाजपचे पदाधिकारी घडवलेत आणि त्यामुळे नक्कीच जर संदीपजी नाईक पुन्हा भाजपमध्ये आले तर त्यांची भाजप या पक्षाची ताकद नक्कीच नवी मुंबईत पुन्हा एकदा वाढलेली दिसेल. नवी मुंबईत आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय संदीपजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली जर भाजप पक्षाने नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचा सामना केला तर एकतर्फी वर्चस्व नवी मुंबईत भाजपचं नवी मुंबई महानगरपालिकेवर दिसेल आणि एकशे दहा वार्डमध्ये एकशे दहाच्या दहा नगरसेवक भाजपचे निवडून येतील असा आम्हाला व सर्वसामान्य जनतेला देखील दृढ निश्चय विश्वास आहे. सर, संदीप नाईक साहेबांकडे भाजपची पुन्हा कमान देण्याचं कारण की जेव्हा भाजप दोन हजार एकोणीस पूर्वी नवी मुंबईत भाजपचं वर्चस्व नव्हतं, ते वर्चस्व जे अस्तित्वात आणलं ते आदरणीय संदीप नाईक साहेबांनी आणलं. आदरणीय संदीप नाईक साहेब हे नवी मुंबईतील सर्वसामान्य जनतेशी त्यांचं खूप एक जिव्हाळ्याचे संबंध आहेत. सर्व प्रकारच्या समाज नवी मुंबईत राहतात, त्या सर्व प्रकारच्या समाजाचा त्यांना कायमच पाठिंबा राहिलेला आहे. त्या व्यतिरिक्त नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत आणि संदीप नाईक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईत ज्या दहावीच्या सराव परीक्षा होतात त्या सराव परीक्षांमुळे अनेक विद्यार्थ्यांचा ओढा, शालेय विद्यार्थी असतील किंवा महाविद्यालयातले विद्यार्थी असतील, तर एक त्यांना संदीप नाईक साहेबांची एक नवी मुंबईत वेगळीच क्रेज आहे. त्यामुळे नक्कीच भाजप या पक्षाला आदरणीय संदीप नाईक साहेब यांच्या येण्यामुळे कुमार गटापासून ते कुमार वयातल्या मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत त्यांच्या मागे एक मोठा जनसामान्य उभा असलेला आपल्याला पाहावयास मिळेल.
ही जी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी मान मागणी केलेली आहे नेतृत्वाकडे, ते अगदी रास्त मागणी आहे. कारण तसं पाहता संदीप नायकां संदीप नाईक साहेबांच्याकडे नवी मुंबईमध्ये युवा नेतृत्व म्हणून बघितलं जातं आणि त्यांच्या येण्याने भाजपमध्ये मोठा युवा वर्ग आपल्याकडे एकवटला जाईल. त्याची पूर्ण पूर्ण आणि पूर्ण त्याचा फायदा आपल्या भारतीय जनता पार्टीलाच होणार आहे. नवी मुंबई म्हटलं तर ऑटोमॅटिकली कोणाच्याही डोळ्यासमोर जे चेहरा येतो किंवा नाव येतं ते माननीय आदरणीय लोकनेते गणेश नाईक साहेबांचं आणि शिल्पकार नवी मुंबईचं म्हटलं जातं, म्हणजे इथंच सर्व काही आहे आणि त्यांचं नेतृत्व प्लस त्यांच्याकडे जर आणि संदीप नाईक साहेबांचं सुद्धा असं एकजुटीनं जर दोन्हींचं नेतृत्वाखाली जर महानगरपालिकेची निवडणूक लागली तर शंभर टक्के मी आज या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो की बहुमताने एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची येईल, यात काही एक दुमत नाही. संदीप नाईक साहेबांच्याकडे नवी मुंबई भाजपची कमान ही द्यावीच, कारण त्यांच्यासारखं दुसरं त्या पदाची किंवा ती कमान पेलण्यासारखं नेतृत्व मला तर वाटते आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये नाही. आणि संदीप नाईकांच्या येण्यानं की त्यांच्याकडे ती कमान देण्यानं की युवा वर्ग एकवटला जाईल आणि त्यांची एक काम करण्याची, संदीप नाईक साहेबांची काम करण्याची जी पद्धत आहे, त्यांची मोर्चे बांधणी करण्याची पद्धत आहे, असं की ते त्याचा फायदा पूर्ण पक्षाला होईल आणि पुन्हा एकदा पुन्हा त्याच जोशाने आपण नवी मुंबई महानगरपालिका असो किंवा नवी मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी संदीप नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली परत काम करायला सुरुवात करेल.
संदीप नाईक यांच्या नेतृत्वाखाली दिघा ते बेलापूरपर्यंत भाजपची ताकद वाढली. योगेश चव्हाण म्हणाले की दोन हजार एकोणीस पूर्वी भाजपचे नवी मुंबईत अस्तित्व नव्हते, मात्र दोन हजार एकोणीसमध्ये गणेश नाईक आणि संदीप नाईक भाजपमध्ये दाखल होताच, इतकेच नाही तर संदीप नाईक जिल्हाध्यक्ष होताच नवी मुंबईत भाजपची ताकद वाढू लागली. दिघ्यापासून बेलापूरपर्यंत भाजप मजबूत झाला. संदीप नाईकांच्या कामामुळे बेलापूर आणि ऐरोलीत भाजपचे उमेदवार विजयी झाले आहेत. असाच नाराजगीमुळे बाहेर गेले संदीप नाईक यांना पुन्हा भाजप घेऊन ताकद वाढवू शकते आणि नवी मुंबई मनपा भाजपची सत्ता काबीज होईल.